गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चा असलेलं मराठ्यांचं भगवं वादळ अखेर आज राजधानी मुंबईमध्ये धडकलं. आझाद मैदानावरती मराठा आरक्षणाचे नेते manoj jarange patil यांचं उपोषण आज सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा गदारोळ दिसत आहे. सगळ्या बातम्या आज या आरक्षणाच्या मुद्द्यावरती केंद्रित झाल्याचं दिसून येतं आणि अशा परिस्थितीमध्ये आंदोलनाची एक क्रोनॉलॉजी, जो घटनाक्रम आहे गेल्या काही महिन्यांमधला, तो जर आपण समजून घेतला तर आपल्या एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येते की हे आंदोलन थांबावं यासाठी भाजपाचे नेते आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून फारसे प्रयत्न झाले नाहीत आणि अशा प्रकारचा आरोप आता विरोधी पक्षाचे आमदारसुद्धा करताना दिसून येत आहेत. विशेषतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची आज एक प्रतिक्रिया समोर आली आणि त्यामध्ये ते असं म्हटले की हे आंदोलन व्हायलाच नको होतं आणि इथं आंदोलन जे सुरू झालंय याच्या पूर्वीच हे आंदोलन होऊ नये यासाठी प्रयत्न करणं आवश्यक होतं. चर्चेतून सर्व प्रश्न सुटतात, मात्र असे प्रश्न का झाले नाहीत अशा प्रकारची चर्चा आता समोर आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंतच्या आंदोलनांचा जर आपण इतिहास पाहिला तर याच्यामध्ये शिष्टमंडळ विशेषतः सुरुवातीलाच पाठवलं जातं आणि तुम्ही मुंबईकडे येऊच नका अशा पद्धतीचे एक चर्चेचे संवादाचे पूल जोडण्याचं काम जे होताना दिसतं ते आता झाल्याचं दिसत नाही. आणि एक असं सुद्धा नॅरेटिव्ह आता चर्चेला आलेलं आहे की हे आंदोलन होणं हे भाजपच्या कसं फायद्याचं आहे आणि आंदोलन हे व्हावं यासाठी भाजपने जाणीवपूर्वक आंदोलन मिटावं किंवा त्यातनं चर्चेचे काही मार्ग निघावेत यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले नाहीत, अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह, अशा पद्धतीची एक चर्चा आता मोठ्या प्रमाणात सुरू होताना दिसत आहे. विशेष म्हणजे अंतरवाली सराटीमधून ज्यावेळी manoj jarange patil बाहेर पडले त्याच्यापूर्वीसुद्धा फारशी काही चर्चा सरकारच्या पातळीवर त्यांच्याशी कुणी केली असं दिसत नाही. त्यामुळे आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की सरकारला हे आंदोलन नेमकं कसं फायद्याचं आहे आणि विशेष म्हणजे भाजपसाठी आंदोलनाचा फायदा नेमका काय आहे. पाच मुद्दे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर भाजपच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा म्हणजे ओबीसी आणि मराठा या दोन समाजामध्ये होणारं ध्रुवीकरण. आता हे ध्रुवीकरण भाजपच्या नेमकं कसं फायद्याचं आहे हे जर आपण पाहायचं असेल तर थोडंसं आपल्याला महाराष्ट्राचा एकंदरीत इतिहास आणि राजकीय आजपर्यंतची जी काही एकंदरीत राजकीय इतिहास राहिलेला आहे हा पाहावा लागेल. आणि याच्यामध्ये असं दिसतं की महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या पक्षांचं राजकारण हे कुठल्या बेसवरती आधारित आहे तर ते म्हणजे बहुजन राजकारणाचा एक बेस आहे. म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा एक वारसा सांगून हे काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष पुढे आल्याचं दिसून येतं. अगदी शिवसेना सुद्धा अलीकडच्या काळामध्ये त्याच लाईनवरती राजकारण करताना दिसून येते. आणि हा जो काही बहुजनवादी राजकारणाचा जो चेहरा आहे हा जर पूर्णपणे उद्ध्वस्त करायचा असेल आणि याच्यामधनं जर काही फूट पाडायची असेल तर त्याच्यामधले बहुजन राजकारणातले दोन मोठे घटक कोणते तर मराठा आणि ओबीसी. आणि हे जोपर्यंत दोन घटक बाजूला जात नाहीत तोपर्यंत भाजपला अपेक्षित असलेलं राजकारण साध्य होत नाही. आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलं असेल तर हरियाणामध्ये जाट समाजाचं आंदोलन झालं, गुजरातमध्ये पाटीदार समाजाचं, पटेल समाजाचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनांचा इतिहास जरी पाहिला तरी जेव्हा एखादा मोठा समाज आंदोलनामध्ये उतरतो तेव्हा छोटे छोटे समाज घटक हे एकत्रित होतात, कन्सोलिडेट होतात आणि ते दुसऱ्या पक्षाकडे निघून जातात किंवा दुसऱ्या प-, पक्षाची बाजू ते घेताना दिसून येतात. असं आपल्याला हरियाणात दिसलं, गुजरातमध्ये दिसलं आणि विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सुद्धा अशाच प्रकारचं वातावरण झाल्याचं दिसून आलं. नेमकं काय झालं तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकत्रित आल्यानंतर ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात भाजपाच्या बाजूने गेला आणि गेल्या काही वर्षामधलं भाजपचं महाराष्ट्रातलं नॅरेटिव्ह जर पाहिलं तर भारतीय जनता पक्ष असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील हे सातत्यानं सांगतात की भारतीय जनता पक्षाचा डी एन ए हा ओबीसी आहे आणि यामुळं कुठंतरी मराठा ओबीसी वाद या आंदोलनामुळं समोर येतोय. आणि एका बाजूला मनोज जरांगे पाटील ताकदीनं मैदानात उतरल्यानंतर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते असतील, यासोबतच लक्ष्मण हाके असतील, पडळकर असतील, असे नेते ओबीसींची एक मोठ्या प्रमाणात खिंड लढवताना दिसून येतात आणि यामधून कुठंतरी मराठा ओबीसी हा संघर्ष अत्यंत तीव्र होतोय आणि यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या राजकारणाचा जो काही बेस आहे बहुजनवादी राजकारणाचा तो कुठंतरी उद्ध्वस्त होताना दिसतोय आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक विभाजन झाल्यामुळं त्याचा फायदा आपसुकच भारतीय जनता पक्षाला होताना दिसून येत आहे. आता सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्षाला या आंदोलनाचा अजून कोणता फायदा होतोय तर म्हणजे विरोधकांवरती प्रश्नांचा भडीमार करताना भाजप दिसून येते. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा असा सध्याचा आरोप आहे किंवा मुख्यमंत्री सुद्धा त्याच पद्धतीनं बोलतायत की यापूर्वी मराठा समाजाला काँग्रेस राष्ट्रवादीनं एवढे वर्ष सत्ता असताना आरक्षण का दिलं नाही. म्हणजे त्यांनी उदाहरण अशा पद्धतीनं देत आहेत की दोन हजार अठरा साली जे पहिलं आरक्षण दिलं, जे एस सी बी सी या प्रवर्गातनं दिलेलं होतं, ते आरक्षण सुद्धा आम्ही दिलं, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दिलं असा दावा ते करतात. जे पहिली टर्म होती त्यांची दोन हजार चौदा ते एकोणीस या दरम्यान दोन हजार अठरा साली त्यांनी हे एस सी बी सीचं आरक्षण दिलेलं होतं आणि ते आरक्षण दोन हजार एकवीस साली कोर्टामध्ये टिकलं नाही. तेव्हा महाविकास आघाडीचं म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यावेळी आणि हे आरक्षण महाविकास आघाडी सरकारला टिकवता आलं नाही अशा पद्धतीचा ते आरोप करतात. दुसऱ्या बाजूला ते असंही सांगतायत की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून तब्बल दीड लाख उद्योजक नवीन निर्माण झाले महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा दावा देवेंद्र फडणवीस हे करताना दिसून येतात. यासोबतच ते असं सांगतायत की मराठा समाजाला जे काही वसतिगृह असतील, सारथीसारख्या ज्या काही संस्था उभ्या करण्यात आल्या ज्याच्या माध्यमातून अनेक युवकांना M P S C, U P S C साठीचं प्रशिक्षण दिलं जातं, पी एच डी साठीच्या स्कॉलरशिप्स दिल्या जातात आणि अशा पद्धतीच्या मराठा समाजासाठीच्या सोयीसुविधा फक्त आम्हीच निर्माण केल्या आणि महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीसारखे पक्ष असतील यांनी मराठा समाजासाठी नेमकं काय केलं असा प्रश्न देवेंद्र फडणवीस विचारताना दिसून येतात. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या माध्यमातून विरोधकांना प्रश्न विचारण्याची एक संधी सुद्धा भाजपला सध्या मिळताना दिसून येत आहे. आता पुढचा महत्त्वाचा फायदा भाजपच्या दृष्टीनं या आंदोलनाचा असा आहे की इतर मुद्द्यांवरून मोठ्या प्रमाणात लक्ष विचलित होताना दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये आज कर्जमाफीचे मुद्दे असतील, यासोबतच महिलांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीसारखा प्रश्न आहे, यासोबतच महाराष्ट्रातले जे काही शेतकरी आत्महत्या आहेत याचा प्रश्न गंभीर आहे आणि महाराष्ट्रात यंदा अवकाळी पाऊस सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला आणि हे सगळे प्रश्न असताना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकांचं केंद्रीकरण जे होतंय, लक्ष जे केंद्रित झालंय ते जरांगे पाटील असतील आणि मुंबईचं जे आंदोलन आहे इकडंच झालेलं आहे आणि त्यामुळं लोकांच्या जनमानसांच्या आयुष्यातले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते कुठंतरी बाजूला पडताना दिसून येतात आणि अशा प्रकारे लोकांचं लक्ष विचलित होणं आणि एका मुद्द्यावरतीच लक्ष केंद्रित होणं हे कोणत्याही सरकारसाठी एक जमेची बाजू मानली जाते. आता सर्वात महत्त्वाचा अजून एक सध्याच्या सरकारचा किंवा भारतीय जनता पक्षाचा फायदा जर कोणता असेल तर तो म्हणजे सरकारची एक निर्णयक्षम प्रतिमा सुद्धा समोर येताना अलीकडच्या काळात दिसून येत आहे. विशेष म्हणजे सरकारकडून किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जे काही नॅरेटिव्ह मांडलं जात आहे की आजपर्यंत मराठा समाजासाठी जे काही केलं ते आम्हीच केलेलं आहे आणि विरोधकांनी काय केलंय आणि त्यांच्यामुळेच हे प्रश्न निर्माण झालेले आहेत, गेल्या सत्तर वर्षात तुम्ही काय केलं, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सत्ताधारी मांडत असताना त्यांची दुसऱ्या बाजूला एक निर्णयक्षम प्रतिमा सुद्धा समोर येऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये गेल्या वेळी जो काय अध्यादेश देण्यात आला याचा सुद्धा वारंवार उल्लेख केला जातोय आणि दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं अशा पद्धतीची मांडणी सुद्धा सरकार करताना दिसून येते. दुसऱ्या बाजूला त्या दहा टक्के आरक्षणाचा नेमका काय फायदा झाला आणि आता हे मराठा आंदोलक नेमके रस्त्यावर पुन्हा एकदा का आलेले आहेत, आंदोलनाला का बसलेले आहेत, हा एक प्रश्न आहे. मात्र सरकार मात्र ही बाजू ठामपणे मांडताना दिसते की मराठा समाजाचे प्रश्न आम्हीच सोडवू शकतो आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील हे सुद्धा म्हणतायत की फडणवीसांनी आता मराठा समाजाला एकदा आरक्षण द्यावं आणि एकदा आरक्षण जर तुम्ही दिलं तर तुम्हाला हा मराठा समाज आयुष्यभर लक्षात ठेवेल अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा ते सरकारला करताना दिसून येतात. अशा परिस्थितीमध्ये जर खरंच भाजप सरकारनं याच्यावरती काही सकारात्मक तोडगा काढला आणि जर हे मराठा आंदोलक असतील, जरांगे पाटील असतील यांचं समाधान जर झालं तर हा एक भाजपसाठी अत्यंत मोठा प्लस पॉईंट ठरू शकतो आणि असं झालं तर विरोधकांसाठी सुद्धा तो एक मोठा सेटबॅक ठरू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्याचं जे काही नॅरेटिव्ह आहे ते जरांगे पाटील विरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सत्ताधारी भाजपला जर काही कोणता फायदा होणार असेल तर तो म्हणजे सगळ्या चर्चेच्या डिस्कोर्समधून ज्या पद्धतीने विरोधक बाहेर पडलेले आहेत, म्हणजे सध्या चर्चा कुणाच्या पातळीवरती जास्त सुरू आहे तर मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन सुरू आहे या समाजाचे नेते असलेले manoj jarange patil विरुद्ध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंच एक नॅरेटिव्ह आपल्याला दिसून येतं. त्यामुळे महाराष्ट्रातील एकूण चर्चेचा जो काही सूर आहे याच्यामध्ये फक्त सत्ताधारी विरोधात मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि जरांगे पाटील अशा पद्धतीचंच एक नॅरेटिव्ह दिसत आहे आणि या माध्यमातून विरोधकांची जी काही राजकीय स्पेस आहे ती पूर्णतः वगळली गेली असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. तर मंडळी, सध्याचं जे काही मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे या माध्यमातून जे काही आता चर्चा आणि सगळा गदारोळ राजकीय वातावरणामध्ये चालू आहे महाराष्ट्राच्या, या माध्यमातून भाजपला नेमके अजून कोणते फायदे होत आहेत हे सुद्धा आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Vishaych Bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vishaych Bhariचं Facebook page, Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.